नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठी विषयाचे प्रकरण एकोणीसावे हे कोण गे आई या कवितेचा स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ पाखरांसाठी शीळ कोण वाजवत आहे? उत्तर, पाखरांसाठी शीळ वारा वाजवीत आहे. आ कवी घाबरून का पळाला? उत्तर, मुलाने नदीच्या थरथरत्या पाण्याला हाक मारल्या तेव्हा त्याला प्रतिध्वनी ऐकू आल्यामुळे तो तिथून घाबरून पळाला. ई कवितेत घडलेल्या सर्व घटना कोणामुळे घडल्या? उत्तर, कवितेत घडलेल्या सर्व घटना वाऱ्यामुळे घडल्या. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई कवीने वाकुल्या केव्हा ऐकल्या? उत्तर, झाडाच्या सावल्या नदीच्या पाण्यात थरथरताना कवीने हाक मारल्या तेव्हा कवीने वाकुल्या ऐकल्या. प्रश्न क्रमांक दोन, खालील गोष्टींसाठी कवीने कोणते शब्द वापरलेले आहेत ते लिहा. अ वडाच्या पारंब्या यासाठी वडाच्या धाड्या असा शब्द कवीने वापरलेला आहे. आ दाट झाडातून पानातून वारा वेगाने वाहतो तेव्हा येणारा वा आवाज यासाठी कवीने शब्द वापरलेला आहे. ओढोनी हलवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने, शेल गे वाजवी पाखरा लाजवी. ई वावटळ वाळली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धरोनी नाचती ऐकोनी. अशा रीतीने येथे कवीने शब्द वापरलेले आहे. प्रश्न क्रमांक तीन, तुम्ही कधी एखाद्या गोष्टीला घाबरला होता का? त्यावेळी तुम्हाला काय अनुभव आला ते येथे विचारलेले आहे. तुम्ही तुम्हाला येथे काय अनुभव आला ते सांगायचे आहे. मी तुम्हाला येथे नमुना उत्तर म्हणून उत्तर लिहून देत आहे. उत्तर, एकदा घरात मी एकटा सोफ्यावर बसून अभ्यास करत होतो. घराचे दार उघडे होते. अचानक घरात वाघ आला. मी खूप घाबरलो, मात्र त्याचे माझ्याकडे लक्ष नव्हते. मी हळूच घराच्या बाहेर आलो आणि बाहेरून घराचे दार लावून वाघाला घरात कोंडले. त्यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी वाघाला जाळ्यात पकडले. मी प्रसंगावधान राखत वाघाला घरात कोंडल्यामुळे सर्वांनी माझे कौतुक केले. भेटूया अशाच नवनवीन स्वाध्यायांच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.